नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पिंपरी चिंचवड आयुक्तालयातील तळेगाव शहर वाहतूक पोलिसांना पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष मोहीम अंतर्गत अल्पवयीन वाहन चालवणारे वाहन चालकांवर मोठ्या प्रमाणावर दंडात्मक कारवाया व खटले भरणे सुरू केले आहे. पुढील काळात सातत्याने ही कारवाई केली जाणार आहे. अल्पवयीन वाहन चालकांवर कारवाई करताना थेट पालकांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहेत. त्यामुळे अल्पवयीन मुलांच्या हातात गाडीची चावी देणाऱ्या पालकांनी सावध राहावे असा इशारा वाहतूक पोलिसांनी दिला आहे. अल्पवयीन मुलांवर कठोर कारवाई करण्याला मर्यादा येतात, त्यामुळे या मुलांना अटकाव करण्यासाठी त्यांच्या पालकांना कायद्याच्या कचाट्यात ओढण्याचा मार्ग पोलिसांनी स्वीकारला आहे. या संदर्भात तळेगाव दाभाडे वाहतूक पोलीस शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल गजरमल काय म्हणतात पाहूयात.
माननीय पोलीस आयुक्त अ, श्री विनयकुमार चौबे साहेब, पोलीस उपायुक्त गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काही दिवसांपासून विरुद्ध दिशेने वाहन चालवणे, अ, दारूच्या नशेत वाहन चालवणे तसेच अल्पवयीन वाहन चालकांकडून होणारे घटनांमुळे, दुर्घटनांमुळे जीवितहानी व वित्तहानी होऊ नये याकरिता आपण वाहतूक शाखेकडून विशेष कारवाई अंतर्गत केसेस केलेले आहेत. त्याच्यात एकूण अल्पवयीन मुलांना तेहतीस केसेस केलेले आहेत. त्यांना पाच हजार प्रत्येकी दंड ठोकवण्यात आलेला आहे. तसेच त्यांच्या पालकांना देखील, ज्यांनी परवानगी दिली आहे, गाडी दिली आहे चालवायला, त्यांना आपण पाच हजार रुपये प्रत्येकी फाईन मारला आहे. यापुढेही ही ती तीव्रता क करण्यात येईल. जर अल्पवयीन मुलांना आपण वाहन दिलेत तर आपल्यावर यापुढे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जातील. तसेच मोटार वाहन कायद्यानुसार खटले दाखल केले जातील. आपण लहान मुलांना वाहन चालवण्यास परवानगी देऊ नये. वयाची अट पूर्ण झाल्यावर त्यांनी परवाना काढल्यानंतरच वाहन वाहन चालवण्याची परवानगी द्यावी ही विनंती आहे. तसेच ड्रंक अँड ड्राईव्ह करून गाडी चालवणे, विरुद्ध दिशेने गाडी चालवणे यामुळेही जीवितहानी व वित्तहानी होऊ शकते ॲक्सिडेंट होऊन. तर ते प्रमाण कमी करण्यासाठी पण विशेष मोहीम चालू आहे. तर नागरिकांना विनंती आहे, आपण अशा प्रकारचे नियमभंग करू नये व नियमांचे, वाहतूक नियमांचे पालन करावे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.